मित्रांनो, Akshay trutiya पूजेचा आणि खरेदारी करण्याचा shubh muhurt या वेळेतच करा पूजा, सगळे काही शुभ होईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi astrologer या चॅनलवर. मित्रांनो, हिंदू धर्मातील सगळ्यात मोठा सण मानला जातो तो अक्षय तृतीयेचा सण मानला जातो. या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात 3.5 मुहूर्तांना विशेष मान्यता आणि विशेष महत्त्व प्राप्त आहे. त्याच 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण shubh muhurt समजला जातो तो अक्षय तृतीयेचा दिवस. हा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. परंतु या शुभ दिवसामध्ये सुद्धा काही शुभ वेळ असतात. त्या शुभ वेळेत जर आपण कोणती खरेदारी केली, मग ती जमिनीची खरेदारी असू द्या, कपड्यांची असू द्या, भांडे असू द्या किंवा दागदागिने, सोने चांदी असू द्या, या शुभ मुहूर्तात केलं तर त्याचं 100 पट होतं, त्याच्यात वाढ होते. ते आपल्याकडून कधीच विकलं जात नाही किंवा कुठे गहाळ होत नाही. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदी खरेदी करतात, तेही शुभ मुहूर्तात खरेदी करतात. हाच shubh muhurt खरेदारीचा आपण आजच्या या व्हिडिओत बघणार आहोत. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांना दान करतात, पितरांना तृप्त करतात, माठांचे पूजन करतात, देवांचे पूजन करतात, विष्णूंचे पूजन करतात, नैवेद्य दाखवतात. तर त्या सगळ्या गोष्टींचा पूजेचा सुद्धा एक shubh muhurt असतो. असे आपण दोन shubh muhurt आजच्या या व्हिडिओत बघणार आहोत. खरेदारीचा shubh muhurt आणि नैवेद्य दाखवण्याचा आणि पूजा करण्याचा shubh muhurt. तर मित्रांनो, खरेदारी करण्याचा shubh muhurt आहे 10 मे शुक्रवारी सकाळी 5 वाजून 33 मिनिटांनी सुरू होईल. ते दुपारी 12 वाजून 18 मिनिटांपर्यंत हा shubh muhurt असणार आहे. आणि या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही अनेको वस्तू, सोने चांदी, कपडे, दागदागिने खरेदी करू शकतात. आता दुसरा shubh muhurt आहे तो म्हणजे पूजेचा shubh muhurt. 10 मे शुक्रवारी सकाळी 5 वाजून 48 मिनिटांनी हा shubh muhurt सुरू होईल. ते दुपारी 12 वाजून 23 मिनिटांपर्यंत हा shubh muhurt असणार आहे. या वेळेतच तुम्ही घास टाकावा, पितरांना तृप्त करावे, नैवेद्य दाखवावा, विष्णूचे पूजन करावे, देवघरात पूजन करावे या शुभ मुहूर्तावर. तर मित्रांनो, तुम्ही नक्की हे दोन शुभ मुहूर्तांचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि अक्षय तृतीयेला याच शुभ मुहूर्तानुसार तुमचे कर्म, तुमचे शुभ काम तुम्ही करायला सुरुवात करा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.